डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज न्यूज मराठी अतिवृष्टीतील नुकसानीची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माजी आमदार कुणाल पाटलांनी केली पाहणी अतिवृष्टीमुळे धुळे तालुक्यातील खरीपाची पिके पाण्याखाली बुडाली असून कापूस पिकाचेही प्रचंड नुकसान झाले आहे या पिकावरील लाल्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे यंदाचे सर्वच उत्पन्न बुडाले आहे गेल्या आठवड्याभरात झालेल्या अतिवृष्टीचे व नुकसान झालेल्या पिकांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिली असून जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून घेण्यासाठी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले दरम्यान पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कमही शेतकऱ्यांना मिळावी म्हणून मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचेही माजी आमदार पाटील यांनी सांगितले त्यांनी आज थेट शेतकऱ्यांची धुळे तालुक्यातील गोंदूर शिवारातील पाण्यात बुडालेल्या कापूस आणि इतर पिकांची पाहणी केली गेल्या आठवड्याभरापासून धुळे तालुक्यात अतिवृष्टीच्या पावसाने थैमान घातले असून मका बाजरी ज्वारी कपाशी कांदा भुईमुग यांच्यासह कडधान्य भाजीपाला ही पिके पूर्णपणे पाण्याखाली बुडाली आहेत शेतकरी संकटात असून बळीराजाला धीर देण्यासाठी माजी आमदार कुणाल पाटील यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी माजी आमदार कुणाल पाटील यांनी शेतकऱ्यांसह गोंदूर तालुका धुळे आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान बसले धुळे जे अतिवृष्टीचं सावट आणि प्रचंड नुस नुकसान जे होतंय धुळे तालुका सुद्धा काही याला अपवाद नाहीये धुळे तालुक्यामध्ये सुद्धा काल परवा दोन तीन दिवसामध्ये जो प्रचंड पाऊस झाला हा सरासरीपेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि त्यामुळे तालुक्यातल्या बहुतांश गावांमध्ये ही अशीच परिस्थिती जी आपण बघतो आहे की पूर्ण शेताच्या शेतं हे पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यामुळे कपाशी असेल ज्वारी असेल बाजरी असेल मका असेल हे सर्व पिकं हे जे हातामध्ये आलेली पिकं होती ती पिकंसुद्धा आजची गेलेली आहेत आणि त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी संपर्क साधून या संपूर्ण परिस्थितीची कल्पना दिली आणि महसूल आणि कृषी विभागाचे जॉईंट पंचनामे त्या ठिकाणी करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत मला या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सांगावं वाटतं की हा संपूर्ण परिस्थितीची जाणीव ही ह्या राज्याचे सर्वांनी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल याचा प्रयत्न आपण मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत त्याचप्रमाणे जो पीक विमा आहे जो पीक विमा आपण सर्वांनी काढलेला आहे या पीक विम्याचे सुद्धा जसं गेल्या वर्षी आपण पंचवीस टक्के रक्कम पीक विमा कंपन्याकडून घेतली होती तशीच अग्रिम रक्कम त्यांच्याकडून मागून घेऊन पीक विमा सुद्धा शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी आपण करतो आहोत आणि कोणत्याही शेतकऱ्याने धीर सोडू नये या संपूर्ण परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आणि राज्य सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा त्यांना योग्य तो मोबदला योग्य तो नुकसान भरपाई मिळवण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका